एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. कुटुंबातील सत्तर वर्षांवरील वृद्ध व्यक्तींसाठी केंद्र सरकारची मोठी घोषणा. भारतात आता सत्तर वर्षांवरील प्रत्येक वृद्ध व्यक्तीला आयुष्यमान भारत आरोग्य विमा योजना अंतर्गत कव्हर मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बुधवारी ही माहिती दिली आहे. कॅबिनेट ब्रीफिंग दरम्यान त्यांनी सांगितलं की सत्तर वर्षावरील वृद्ध व्यक्तींना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार दिले जातील. त्याचा सहा कोटी ज्येष्ठ नागरिक आणि साडेचार कोटी कुटुंबांना फायदा होणार आहे आणि या योजनेत आधीच समाविष्ट असणाऱ्या कुटुंबांना त्यांच्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींसाठी पाच लाख रुपयांचं अतिरिक्त कव्हरेज दिलं जाईल. केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाचे सर्व ज्येष्ठ नागरिक त्यांची सामाजिक आर्थिक स्थिती विचारात न घेता A B P M J वायचे लाभ दिले जातील. पात्र ज्येष्ठ नागरिकांना A B P M J Y अंतर्गत नवीन अद्वितीय कार्ड जाहीर केलं जाईल. A B P M J A Y अंतर्गत आधीच समाविष्ट असणाऱ्या कुटुंबातील सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना स्वतःसाठी वार्षिक पाच लाख रुपयापर्यंतचे अतिरिक्त टॉप अप कव्हर मिळेल. केंद्रीय मंत्रिमंडळात सहा मोठे निर्णय घेण्यात आले. आयुष्यमान भारत अंतर्गत सत्तर किंवा त्याहून अधिक वय असणाऱ्या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य कव्हरेज दिलं जाईल. या व्यतिरिक्त मंत्रिमंडळात आणखीन पाच मोठे निर्णय घेण्यात आले. जलविद्युत प्रकल्पांसाठी पायाभूत सुविधा सक्षम करण्याच्या खर्चासाठी अर्थसंकल्पीय सहाय्य योजनेतील दुरुस्तीची मंजुरी देण्यात आली. सार्वजनिक वाहतूक प्राधिकरणाच्या वतीनं ई बसच्या खरेदी आणि संचालनासाठी पी एम ई बस सेवा पेमेंट सुरक्षा यंत्रणा योजना सुरू करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.